पावसाळा चालू झालेला आहे, बाहेर मस्त पाऊस पडायलाय. उकड कोंडबळे तर झालेच पाहिजे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत उकड कोंडबळे. नमस्कार, मी अपर्णा, तुम्हा सगळ्यांचं अपर्णास किचन मराठीमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पावसाळा स्पेशल जिभेला चव आणणारे उकड कोंडबळे. काही काही भागामध्ये याला उकड shengole सुद्धा म्हणतात, पण आमच्याकडे याला उकड कोंडबळे म्हणतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
उकड कोंडबळे बनवण्यासाठी इथं 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथं अर्धा कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि पाव कप आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे डाळीचं. 1 चमचा इथं मीठ घेतलेलं आहे, ते मीठ टाकायचं आहे आपल्याला पिठामध्ये. त्यानंतर एक अर्धा चमचा जिरं, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्याचं ठेचलेलं वाटण आहे ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आपल्याला. त्यानंतर इथं अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, आपल्याला हातावरती क्रश करायचा आहे अशा पद्धतीने. क्रश केल्यामुळे ओव्याचा फ्लेवर हा छान लागतो आणि अर्धा चमचा ओवा क्रश केलेला टाकायचा ह्याच्यामध्ये.
पाव चमचा लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला.
आणि यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे मिश्रण सगळं व्यवस्थित आपल्याला हाताने अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे कोरडंच अशा पद्धतीनं. करायला खूप सोपी रेसिपी आहे, चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट लागते. पावसाळा म्हटलं तर आमच्या घरामध्ये आठवड्यातून एकदा उकड कोंडबळे होतातच होतात. तर हे सगळे जिन्नस व्यवस्थित पिठाला लावून झालेले आहेत इथं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं करत पाणी टाकायचे आणि हे पीठ मळून घ्यायचे व्यवस्थित. थोडं थोडं करतच आपल्याला पाणी घालायचे, जास्त एकदम नाही ओतायचं. आपल्याला हे पीठ घट्टसरच मळून घ्यायचंय. आपण पुरीचं पीठ ज्याप्रमाणे मळतो ना त्याप्रमाणेच आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं हे पीठ. जास्त पातळ नाही तिंबायचं चपातीच्या किंवा पोळीच्या पिठासारखं. तर इथं बघा आपलं आता पीठ हे व्यवस्थित मळून होत आलेलं आहे. एकदम घट्टसरच तिंबायचं आपल्याला. व्यवस्थित छान इथं आपलं पीठ एकजीव सगळं झालेलं आहे. अशा पद्धतीचंच आपल्याला घट्ट ठेवायचं आहे. आपण पुरीचं पीठ करतो ना त्याप्रमाणे घट्ट ठेवायचं आहे आपल्याला. तर इथं आपलं पीठ हे व्यवस्थित मळून तयार झालेलं आहे. आता या पिठामधले काय करायचं आहे आपल्याला, छोटासा गोळा घ्यायचा एवढा आणि एका वाटीमध्ये साईडला काढून ठेवायचा आहे.
आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करू. आता गॅसवरती कढई किंवा पातेलं ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला मध्यमच ठेवायची आहे आणि कढईमध्ये एक 3 ते 4 चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान आपल्याला फुलू द्यायची, म्हणजे त्याचा फ्लेवर एकदम भारी लागतो. मोहरी आपली फुलली गेली की त्यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरं टाकायचे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची जिरं आणि मोहरी टाकताना. त्यानंतर इथं 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत ठेचून, त्या टाकायच्यात आपल्याला.
लसूण व्यवस्थित परतला गेला, तांबूस रंगावर आल्यानंतर आपल्याला पाव चमचा हळद घालायची आणि पाव चमचा लाल तिखट टाकायचे. लक्षात ठेवायचे, आपण पीठ तिंबत असताना सुद्धा तिखट आणि हिरवी मिरचीचा वापर केलेला होता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखटाचं प्रमाण सुद्धा कमी जास्ती करू शकता. त्यानंतर एक 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर फोडणीमध्येच टाकायची, त्यामुळं फ्लेवर खूप छान येतो. आणि त्यानंतर आपल्याला ह्या फोडणीमध्ये गरम केलेलं पाणी ओतायचंय. गरम केलेलंच पाणी ओतायचंय, कारण आपला जो हा रस्सा आहे त्याला एकदम तर्री भारी येते, त्यामुळे गरम केलेलंच पाणी ओतायचंय. आणि त्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला पाव चमचाच मीठ टाकायचंय. लक्षात ठेवायचंय, पीठ तिंबत असताना सुद्धा आपण मिठाचा वापर केलेला होता. चवीनुसार तुमच्या कमी जास्ती मिठाचं हे प्रमाण तुम्ही करू शकता. आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचंय असं. आणखी थोडीशी वरतून आपण कोथिंबीर टाकूया ह्याच्यामध्ये, एकदम फ्लेवर भारी येतो. आता हे पीठ जे आपण साईडला पिठाची गोळी काढली होती त्यामध्ये काय करायचंय आपल्याला, ह्या पिठामध्ये पाणी ओतायचंय आणि चमच्यानं हे पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय, स्मॅश करायचं ह्याला अशा पद्धतीनं. आता आपलं हे पीठ हे सगळं एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला ह्या फोडणीमध्ये हे पीठ टाकून घ्यायचंय, म्हणजे आपली फोडणी एकदम दाटसर होते आणि चव पण भारी येते. हीच ती टिप आहे. व्यवस्थित एकदा चमच्यानं आपल्याला हलवून घ्यायचंय. आता आपल्या फोडणीला ह्या एक उकळी येऊ द्यायची आपल्याला. आपल्या फोडणीला उकळी येते तोपर्यंत आपण आता कोंडबळे बनवून घेऊया. आणि थोडंसं तेल लावून घ्यायचंय आपल्या हाताला अशा पद्धतीनं. आणि ह्या पिठाचा एक गोळा करून घ्यायचा आपल्याला. इथं बघा, आपल्या सुपारी ज्या आकाराची असते ना त्या आकाराचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आणि व्यवस्थित गोल करायचं ह्याला.
आणि व्यवस्थित गोल झाल्यानंतर आपल्याला लांबट आकाराचं असं वळून घ्यायचंय अशा पद्धतीनं. तुम्ही बघू शकता.
कोंबळ्याचा आकार हा एक समान येण्यासाठी आपल्याला एक समानच करून घ्यायचंय.
आणि आपल्याला यानंतर या दोन्ही बाजू एकमेकाला जॉईंट करून घ्यायच्यात, जोडून घ्यायच्यात. तर इथं आपलं उकड कोंडबळ तयार झालेलं आहे, म्हणजेच उकड shengole. काही काही भागामध्ये याला उकड shengole सुद्धा म्हणतात. तर एका ताटामध्ये याला ठेवायचंय आपल्याला. तर दुसरं सुद्धा आपल्याला shengole बनवून घ्यायचे, एक गोळी घ्यायची आपल्याला. तर दोन्ही भाग एकमेकाला जोडून घ्यायचेत आपल्याला. तर इथं आपलं दुसरं सुद्धा उकड कोंडबळ तयार झालेलं आहे. तर ह्याला सुद्धा ताटामध्ये ठेवू.
अशाच पद्धतीने आपल्याला सगळी कोंबळे बनवून घ्यायचे. तर इथं आता आपले सगळे कोंबळे हे बनवून तयार झालेले आहेत. आता ह्याला आपण फोडणीमध्ये सोडणार आहोत. आता मस्त अशा आपल्या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. फोडणी बघू शकता एकदम तर्रीदार आलेली आहे. एक एक करत आपल्याला कोंबळे ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचे. कोंबळे सोडत असताना लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आपल्याला. आणि सगळे कोंबळे ह्याच्यामध्ये आपल्याला सोडून घ्यायचे अशा पद्धतीनं. इथं सांगितल्याप्रमाणे एवढ्या प्रमाणामध्ये 3 ते 4 लोकांसाठी पुरेसे होतात हे कोंबळे. तर सगळे कोंबळे आपल्या ह्याच्यामध्ये सोडून झालेले आहेत. मध्यम गॅसवरती ह्याला झाकायचे वरून आपल्याला
एक 8 ते 9 मिनिट आपण शिजू देणार आहोत.
आणि अधूनमधून याला हलवायचे आपल्याला. एक 4 ते 5 मिनिटं झाल्यानंतर आपण झाकण काढून बघूया आणि चमच्यानं हलवून घ्यायचे, म्हणजे सगळीकडून आपले कोंडबळे हे शिजले जातील. तर बघा रंग कसला भारी आलेला आहे आपल्या या कोंडबळ्याला. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. चवीला म्हणाल तर एकदम भारी लागतात हे कोंडबळे. झाकून आपल्याला एक 4 मिनिट आणखी शिजू द्यायचे. ही 4 ते 5 मिनिट आपली झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया आपले उकड कोंडबळे हे शिजलेत का नाही ते. तर आपल्याला चमच्यावर घ्यायचं एक कोंडबळ आणि दाबून बघायचं. तर आपले इथे व्यवस्थित उकड कोंडबळे हे शिजले गेलेत, इथं बघू शकता. आता ह्याच्यावरती कोथिंबीर टाकायची आपल्याला आणि गॅस बंद करून घेऊयात आपण. तर आपले इथं उकड कोंडबळे तयार झालेले आहेत, आपण सर्व करून घेऊया. तर इथं आपले उकड कोंडबळे हे तयार झालेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखी अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.